नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला सुरुवात झाली आहेत. बँक अकाउंटमध्ये हे पैसे येतात किंवा पोस्टामध्ये सुद्धा येतात. त्यामुळे बँकमध्ये पोस्टमध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. आता ही गर्दी टाळायची असेल किंवा आपला स्वतःचा त्रास आणि वेळ वाचवायचा असेल तर ही माहिती आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही माहिती आपल्यासाठी उपयुक्त ठरली तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला देखील विसरू नका. आपण जर या योजनेसाठी फॉर्म भरला असेल आणि आपल्याला पैसे आल्याचा मेसेज आला नसेल तर ही गोष्ट नक्की करून बघा. आपल्याकडे असलेल्या स्मार्टफोनवर गुगलमध्ये जा. गुगलमध्ये या ठिकाणी तुम्ही माय आधार असं टाईप करा. माय आधार टाईप केल्यानंतर सर्च करा. सर्च केल्यानंतर जी पहिली साईट ओपन होते, माय आधार लॉग इन, अधिकृत साईट आहे ही आधारची, त्याच्यावरती क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर जी विंडो ओपन होईल, अशा प्रकारे विंडो ओपन होते. My Aadhaar, welcome to my Aadhaar आणि या बाजूला एक थंबचं चिन्ह दिसतं. तर त्या त्या खाली जो लॉग इन दिसतंय त्या लॉग इनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याकडे असलेले जे बँक अकाउंट आहे ते आधार मॅपिंग आहे की नाही हे तपासण्यासाठी हे आपण करतो आहे. आता या ठिकाणी क्लिक केल्यानंतर, लॉग इनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा एक विंडो ओपन होतो, ज्यामध्ये आपल्याकडे आधार कार्ड असतं. त्या आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट की तुमच्याकडे जे आधार कार्ड आहे त्या आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं फार गरजेचं आहे, तरच तुम्ही याचा उपयोग करू शकता. आता या ठिकाणी मी स्वतःचं करून दाखवतो तुम्हाला. माझा आधार कार्ड नंबर या ठिकाणी मी टाईप करतो आहे. हा आधार कार्ड नंबर पूर्ण टाईप केल्यानंतर या बाजूला खाली कॅप्चा आहे, म्हणजे चौकोनामध्ये जे लिहिलेलं दिसतंय ते आपल्याला या बाजूला एंटर कॅप्चा जे लिहिलेलं आहे तिथे टाईप करायचं आहे. ते व्यवस्थितरित्या टाईप केल्यानंतर काय होतं हे आपल्याला बघायचं आहे. आपण लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरताना जो अकाउंट नंबर दिला आहे त्या अकाउंट नंबरमध्येच पैसे येतील असं काही सांगता येत नाही, कारण तुमचा आधार नंबर ज्या बँकेमध्ये सीडिंग असेल, आता हे सीडिंग म्हणजे काय, तर तुमची जर पाच ते सहा बँक खाते असतील तर एकाच कुठच्या तरी बँक खात्याला आधार सीडिंग असतो. आता तो सीडिंग कुठे असतो, म्हणजे आधार मॅपिंग कुठे असतो हे तपासण्यासाठी सगळं आपण करतो आहे. हा कॅप्चा इथे टाईप केल्यानंतर लॉग इन करायचं आहे. Log in O T P म्हणून असतो. Log in O T P केल्यानंतर आपल्या फोनवरती, म्हणजे जो मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येतो. तो ओ टी पी आता इथे माझ्याकडे ओ टी पी आला आहे, माझ्या नंबरवरती ओ टी पी आला आहे, माझ्या याच फोनमध्ये तो नंबर असल्यामुळे ओ टी पी आला आहे. तो ओ टी पी अशा प्रकारे असतो. हा जो ओ टी पी आला आहे तो ओ टी पी मला आता त्या ठिकाणी नेऊन टाईप करायचा आहे. म्हणजे तुम्हाला जर ओ टी पी आला असेल तुमच्या मोबाईल नंबरवरती, तो मोबाईल नंबरवरती आलेला ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला एंटर ओ टी पी म्हटलं आहे त्या ठिकाणी एंटर करायचं आहे. मी अतिशय शांतपणे आणि हळूहळू ही प्रोसेस तुम्हाला समजून सांगतो आहे. तुम्ही स्वतः करून बघा आणि जर तुम्हाला हे करता आलं तर तुम्ही इतरांना देखील मदत करा, जेणेकरून जो काही त्रास होतो आहे महिला वर्गाला किंवा आमच्या त्या ताई आहेत, ताई म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांना आपण मदत करतो ही सुद्धा खूप मोठी गोष्ट असणार आहे. त्यामुळे तुम्ही नक्की त्यांना मदत करा. आता ते एंटर ओ टी पी केल्यानंतर पुन्हा एकदा अशा प्रकारचा विंडो ओपन होतो. यामध्ये वेगवेगळ्या सेवा तुम्हाला दाखवतात. तर त्याच्यामध्ये बँक सीडिंग स्टेटस असं जो दिसतोय, हे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. वेगवेगळ्या सेवा या ठिकाणी उप दिसतात आपल्याला, पण त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की बँक सीडिंग स्टेटस जे दिसतंय त्यावरती क्लिक करायचं आहे आपल्याला. आता मी हे जे बँक सीडिंग स्टेटस दिसतंय त्यावरती क्लिक करतोय आणि काय ओपन होतंय ते तुम्हाला दाखवतोय. त्या बँक सीडिंग स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एक नवीन विंडो ओपन होतो की ज्यामध्ये तुमचं आधार मॅपिंग कुठच्या बँकेशी आहे आहे किंवा नाही, ॲक्टिव्ह आहे किंवा नाही हे दाखवलं जातं. आता हा एक विंडो ओपन झाला आहे, तर तुम्हाला झूम करून मी दाखवतो. झूम इन करून आधार बँक, हे बघा इथे लिहिलेलं आहे, congratulation your Aadhaar bank mapping has been done. म्हणजे माझा आधार नंबर आहे तो बँकेशी मॅपिंग झालेला आहे. तर कुठची बँक आहे ते सुद्धा इथे दाखवलं जातं. कुठे आपला आधार नंबरचं शेवटचे चार आकडे दिसतात आणि खालच्या बाजूला बँकेचं नाव दिसतं. आपला अकाउंट नंबर दिसत नाही, पण ज्या बँकेमध्ये आपलं खातं आहे किंवा पोस्टमध्ये जरी खातं असेल तरी पोस्टाचं इथे दाखवलं जातं. ज्या बँकेमध्ये मग ती आर डी सी बँक जरी असेल किंवा बॅ स्टेट बँक असेल, युनियन बँक असेल, बँक ऑफ इंडिया असेल, जिथं तुमचं खातं आहे त्या बँकेत आधार सीडिंग झालं असेल किंवा आधार मॅपिंग झालं असेल तर ते आपल्याला इथे समजतं. आणि मग आपल्याला जर मेसेज आला नसेल तर आम्ही आपण हे पाहिल्यानंतर त्या बँकेत प्रॉपर त्या बँकेत जाऊन आपल्या पासबुक एंट्री मारून घ्यायचं आहे आणि तेव्हा आपल्याला समजेल की तिथे आपले पैसे आलेत की नाही आलेत. त्यामुळे हे नक्की करून बघा, स्वतः करून बघा आणि एक काळजी घ्या की दुसऱ्याला कोणाला करायला सांगणार असेल तर ओ टी पी फार महत्त्वाची गोष्ट, अनोळखी माणसाकडे जाऊ नका. तुम्ही स्वतः करून बघा किंवा तुमच्या कुटुंबियांची किंवा तुम्ही तुमच्या विश्वासातल्या माणसाकडून हे करून घ्या. मी म्हणतो करून घेण्यापेक्षा स्वतः शिकणं हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही शिकलात तर तुम्हाला तो नक्की उपयोग होईल, पण इतरांनाही देखील इतरांना देखील तुम्ही मदत करू शकाल. तर हे नक्की करा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका. पॅनिक होऊ नका, घाबरू नका. काही माहिती महत्त्वाची असते ती एकदा तुम्ही माहिती करून घ्या आणि बँकेत जाण्यापूर्वी हा प्रयोग एकदा नक्की करून बघा.
जर आपलं बँक अकाउंट आधार मॅपिंग असेल तर अशा प्रकारचा मेसेज येतो. पण जर आपलं बँक किंवा पोस्ट अकाउंट आधार मॅपिंग नसेल, आधार आपल्या कुठच्याही बँक खात्याशी आधार मॅप झालं नसेल तर अशा प्रकारचा मेसेज आपल्याला येतो. घाबरून जाण्याचं कारण नाही. तुम्ही कुठच्याही बँकेत जिथे तुमचं खातं आहे आणि तिथे आधार मॅपिंग तुम्हाला करायचं आहे त्या बँकेत जाऊन तुम्ही अधिकाऱ्यांना भेटा आणि आपलं आधार मॅपिंग किंवा आधार सीडिंग करून घ्या. त्यांना रिक्वेस्ट करा, एक फॉर्म भरला जातो आणि तुमचं आधार मॅपिंग करून दिलं जातं. अजून एक गोष्ट, आधार लिंक असणं आणि आधार मॅपिंग किंवा आधार सीडिंग असणं या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे बरेचसे अकाउंट लिंक असतात, आधार लिंक असतात, पण आधार मॅपिंग किंवा आधार सीडिंग आहे की नाही याची अशा प्रकारे खात्री करून घ्या. मागील काही दिवसांच्या अनुभवावरून हा व्हिडिओ मी करण्याचा प्रयत्न केला होता. हा व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि पाहत राहा लय भारी कोकण.